या इथनं ज्या काय गाड्या येतात जातात त्यांना कुठल्याही प्रकारे बाहेर जाण्यासाठी एक्झिट कुठेही दिसत नाही आहे. तर म्हणजे सध्या तरी आपण igatpuri ते amane हा पट्टा घेऊयात. इगतपुरीवरनं जेव्हा आपण निघू तेव्हा amane इथनं आपण खालती उतरू या ठिकाणी. पण या बाजूला जे vadpe, वडपेच्या ठिकाणाहून जी एंट्री देणार आहेत त्याचं काम देखील अजून बाकी आहे. जो मुंबई नाशिक आपला जो महामार्ग vadpe टेकडीवर तिथे जो ब्रिज बनत आहे त्याचं काम अजून देखील पूर्ण झालेले नाही आहे. असे तो रस्ता पहिलं बंद करावा लागेल, तो बंद केल्यावरच हे जे वाहतूक आहे ती बंद होईल. त्यानंतर ह्या ज्या गाड्या येतात जातात साईदारामधनं त्यांचा पर्याय शोधावा लागेल. जे आपली जी हद्द आहे दिलं समृद्धी मार्गाची ती जमते. आपले हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जे समृद्धी मार्गाची हद्द तिथे संपते कदाचित. सरते शेवटी तारीख पे तारीख तारीख पे तारीख करता करता एकदाची स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाचे जे उद्घाटन आहे ते पाच जून ही तारीख करण्यात आलेली आहे. ही फायनल झाले की या येत्या पाच जूनला या हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचे उद्घाटन होणार आहे. परंतु ते उद्घाटन होण्यापूर्वी एक छोटीशी जी काय म्हणजे गोष्टी बाकी आहेत त्या संदर्भात एक छोटासा व्हिडिओ. हे बघा, समृद्धी महामार्ग जो आहे तो इथे पुढे amane इंटरचेंज आहे, साधारणतः इथून दीड दोन किलोमीटरवर दोन किलोमीटर अंतर आहे. जेव्हा आपण नागपूरवरनं येऊ त्यावेळेस म्हणजे सध्या तरी आपण igatpuri ते amane हा पट्टा घेऊयात. इगतपुरीवरनं जेव्हा आपण निघू तेव्हा amane इथनं आपण खालती उतरू या ठिकाणी पुढे दीड एक किलोमीटर अंतरावर हा कुक्षी amane गावाला जोडण्यापर्यंत पुढे amane इंटरचेंजची उतरण आहे. तिथून उतरल्यावर आपल्याला या मुंबईच्या दिशेने जाताना काही असे वेअरहाऊस आहेत जे अजून तोडणं बाकी आहेत, त्यांचे काम बाकी आहे. त्यापैकी हा एक पट्टा आहे वेअरहाऊसचा पट्टा. या इथनं ज्या काय गाड्या येतात जातात त्यांना कुठल्याही प्रकारे बाहेर जाण्यासाठी एक्झिट कुठेही दिसत नाही आहे. तर जर का समृद्धी महामार्ग ओपन झाला तर ह्या ज्या वेअरहाऊसच्या गाड्या आहेत त्यांच्या येण्या जाण्याचा कुठेतरी गडबा अडथळा होईल. तर आत्ताच्या घडीला इथे ज्या गाड्या येतात किंवा जातात त्यांना जी एंट्री आहे ती बघा इथून येते. इथे साईधारा म्हणून इंटरचेंज आहे, साईधारामधनं ज्या गाड्या निघतात त्या इथून येतात. या बघा या गाड्या त्या अशा इथून जातात, पुढे जातात, पूर्ण युटर्न घेतात जो कुक्षे गावासाठी, तिथनं युटर्न घेऊन या गाड्या इथे येतात. तुम्ही बघू शकता आता एक बस येते, ती बस देखील इथून साईधारामधनं आलेली आहे आणि या महामार्गावरनं पूर्ण वळण घेतलं आहे. पुढे एक वळण आहे छोटासा, तुम्हाला त्याच्यातनं वळण घेतलं आहे, ते बस इथे आलं आणि इथून या ठिकाणी वरती जाईल. कारण या ठिकाणी जे वेअरहाऊस आहे त्यांना कुठल्याही प्रकारची एक्झिट अजून दिलेली नाही आहे. आणि जेमतेम आता दोन दिवस फक्त शिल्लक आहेत. आजची तारीख आहे दोन तारीख आणि त्या तीन दिवसात कदाचित या महामार्गाची उद्घाटन झालेले असेल, त्यावेळेस कसा होईल ते मोठा टेन्शन विचार करण्याची गोष्ट आहे. बघा ही जी बस आहे ही पूर्ण वळण घेऊन आलेली आहे आणि इथे चाललेली आहे. हे बघा अजून एक बस येईल जी आता तुम्हाला दाखवलं देखील वळण घेऊन इथे येईल. आणि हा साईधारा मागचा साईधाराजवळ येणारा रस्ता, साईधारावरून जे येतात ते इथून येतात. कारण कारण या बाजूला जे vadpe वडपेच्या ठिकाणाहून जी एंट्री देणार आहेत त्याचं काम देखील अजून बाकी आहे. जो मुंबई नाशिक आपला जो महामार्ग vadpe टेकडीवर तिथे जो ब्रिज बनत आहे त्याचं काम अजून देखील पूर्ण झालेले नाही आहे. असे एकंदरीत इथे छोटे मोठे कामे बाकी आहेत. मग उद्घाटन झाल्यावर काय होईल हा मोठा प्रश्न होतो. बघा एक बस येते ती जी आता मी तुम्हाला दाखवलं साईधाराच्या इथनं निघाले, तर यांना सध्या पर्यायी मार्ग नाही आहे. आणि जर का हा उद्घाटन झालं, ओपनिंग झाली, तर इथे अपघाताचे चान्सेस आहेत. कारण ज्या काही गाड्या वरतून येतील igatpuri मार्ग ते सुसाट येणारे असतील, त्यामुळे इथे जी काही छोटी मोठी वाहतूक चालू आहे, जे two wheelers, rickshaw, four wheelers वगैरे ज्या गावच्या गाड्या किंवा अशा कंटेनर्स वगैरे येतात त्यांचे कुठेतरी अपघात होण्याचे चान्सेस जास्त आहेत. तर बस एक छोटीशी शंका आहे जी मी मांडण्याचा प्रयत्न केला आहे. या उद्घाटनानंतर काय होईल काय नाही ते असो, एक छोटासा व्हिडिओ आपल्यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. पुढे जे तो amane इंटरचेंज साधारणतः दीड दोन किलोमीटर अंतरावर आहे. जसे की मी बोललो इकडून कुक्षाहून आमनेला जाणारा रस्ता आहे. आणि या ज्या गाड्या आहेत बघा, छोट्या छोट्या बाईक्स वगैरे आहेत, या गाड्या आहेत त्या पूर्ण इथे जातात, यांच्यासाठी कुठली एक्झिट नाही आहे. तर हा जो व्हिडिओ हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, तुमचे मत देखील कमेंट्समध्ये नोंदवावे की उद्घाटन जे होणे ते योग्य आहे का. म्हणजे amane ते igatpuri, igatpuri ते amane ह्या उद्घाटनासंदर्भात हा एक छोटासा व्हिडिओ. कारण आधीमध्ये कुठलेही एंट्री किंवा एक्झिट नाही आहे. हा जर igatpuri ते खुटघर आहे तिथपर्यंतची गोष्ट वेगळी होती, कारण खुटघरवरून पुढे इथे अजून थोडे कामे बाकी आहेत, ते कामे जेव्हा होतील तेव्हा होतील. आणि जर सुरू झाला तर या ज्या आधीमध्ये गाड्या जातात त्यांचा काय. तसे इथून पुढे गेले, या रस्त्याने पुढे गेल्यास जसा amane इंटरचेंज आपण पुढे सोडला का पी सी डॅम आहे, हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे आहे ना, तर पी सी डॅमला एक उतरण केले तर टिटवाळा, बदलापूर किंवा ज्या काही लोकल या गाड्या येतात त्या तिथनं वरती येतात. कारण amane इंटरचेंजवरून पुढे आपला जो नागपूरसाठी जाणारा रस्ता आहे igatpuri तो पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे. आणि चालू आहे ते फक्त पी सी डॅमवरनं जे उतरण आहे तिथनं लोकं येतात जातात. तो हा एक व्हिडिओ, तो रस्ता पहिलं बंद करावा लागेल, तो बंद केल्यावरच हे जे वाहतूक आहे ती बंद होईल. त्यानंतर ह्या ज्या गाड्या येतात जातात साईधारामधनं यांचा पर्याय शोधावा लागेल. हा एक छोटासा व्हिडिओ खास आपल्यासाठी आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करायला विसरू नये. असेच नवीन नवीन व्हिडिओ खास आपल्यासाठी. जय हिंद. हे बघा आता मी त्या ठिकाणी उभं होतो आणि तुम्हाला दाखवलं होतं की जे वेअरहाऊसेस आहे त्यांचे जे साईधारावर एंट्री आणि त्यांना पुढे येऊन वळण घेऊन जावं लागते. तर ते वळण हे बघा तुम्हाला दिसत असेल, त्या ज्या गाड्या आहेत हे बघा ही गाडी आता वळण घेईल.
ती फोर व्हीलर आहे बघा, त्यांनी सिग्नल दाखवला आणि तिकडून आलेली गाडी आहे ती देखील इकडूनच वळण घेणार आहे, कारण पर्यायच नाही दुसरा. कारण त्यांच्याकडे अजून एंट्री आणि एक्झिट काय फायनल झालेले नाही वाटतं. त्यांना ह्याच मार्गावरनं प्रवेश करावा लागतो आणि बाहेर यावं लागतं. हे बघा, जे साईधारामधनं येतात, कारण vadpe इथून देखील एंट्री वगैरे नाही, कारण त्या तिथे जो सभ्य बनवतो त्यातनं यावं लागते. बाईक्स वगैरे येतात, फोर व्हीलर ज्या ज्या मोठ्या चार चाकी त्यांच्यासाठी नाही येत आहेत. अशा प्रकारे हा इथे एक छोटासा व्हिडिओ. आणि जसे की इथून बोललो तुम्हाला साधारणतः एक दीड किलोमीटर अंतरावर amane इंटरचेंज आहे, तो मी दाखवतो. हा बघा, amane इंटरचेंज जो आहे म्हणजे amane इथनं जी वळण येते, जी उतरण आपल्या तिथे vadpeला जाण्यासाठी ती इथे आहे बघा. तुम्हाला दिसत असे इथे दोन रस्ते आणि बाजूला एक शो एक डिवाईड झालेला रस्ता दिसेल, ती म्हणजे amane इंटरचेंजवरनं मुंबईसाठी जाताना येणारी वळण आहे. हे बघा, आणि या वळणावरनं जेव्हा आपण येऊ तेव्हा दिल्ली मुंबई एक्सप्रेस या रस्त्याने आपण जाणार. किती लेन? एक दोन तीन चार पाच सहा, सहा सहा लाईन दिसतात. एक दोन तीन चार लाईन इथेच इथे सहा, म्हणजे दोन जे आहेत ते आपल्या amane इंटरचेंज इथून येतात त्याच्यासाठी. का ॲक्च्युली सांगायचं नागपूर ते मुंबई, नागपूर ते amane जो पट्टा आहे तो फक्त तिथपर्यंत येतो. amane इंटरचेंज तिथनं उतरण आली का दिल्ली मुंबई एक्सप्रेसला जोडला जातो. म्हणजे आपली जी अर्ध आहे दिल्ली समृद्धी मार्गाची ती ती जमते. आपले हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे जे समृद्धी मार्गाची अर्ध तिथे संपते कदाचित. तिथून मग पुढे आपला दिल्ली मुंबई दिल्ली मुंबई एक्सप्रेस राहतो साधारणतः दीड दोन किलोमीटर आहे पुढे vadpeच्या टेकडीपर्यंत. तर अशा प्रकारे एक छोटीशी माहिती खास आपले मराठी यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओ आवडल्यास लाईक व चॅनलवर पहिल्यांदा आले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नये. जय हिंद, जय महाराष्ट्र.